एकची विठ्ठल सावळा, ज्याचा त्याचा वेगळा. विठ्ठलाचे रूप म्हणजे शेकडो वर्षाच्या मराठी संस्कृतीचे एक खूपच वेगळे स्वरूप आहे. सगळ्या भक्तांचा, जातीपातींचा, व्यावसायिकांचा, बलुतेदारांचा तो देव. मातीसारखा, अत्यंत वात्सल्याने भरलेला, धरतीसारखा. जेवढे तुम्ही पेराल त्याच्या कितीतरी पटीने तो तुम्हाला परत करतो. बरं, त्याला तुमच्याकडून हवं तरी काय, तर फक्त तुमची भक्ती, तुमचे शब्द, तुमचे प्रेम याचा तो भुकेला. या विठ्ठलाने शेकडो वर्ष महाराष्ट्राची आध्यात्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, साहित्यिक, संगीत, कला अशी सगळीच क्षेत्रे समृद्ध केली. अठरा पगड जातीच्या समाजाला भक्ती समृद्ध केले. आध्यात्मिक चारीही मुक्तींचा सोपा मार्ग समाजातील शेवटच्या पायरीवरील माणसांनाही कळला. पुरुष सुक्तात जरी ब्रह्मोनस्य मुखा मुखमासीद अशी उपमा दिली असली तरी जगातील कुठलाही हिंदू, अगदी ब्राह्मणसुद्धा हा देवाच्या मुखाला हात लावून नमस्कार करीत नाही. परंतु पद्मभ्य शूद्रो अजायत अशी उपमा दिलेल्या पायांनाच हात लावून पायावर डोके ठेवूनच नमस्कार केला जातो. संत ज्ञानेश्वरांनी संस्कृत भगवद्गीता प्राकृतात आणली आणि मराठीत एक आध्यात्मिक क्रांतीच झाली. येथे त्यानंतर तत्कालीन समाज व्यवस्थेतील प्रत्येक जाती व्यवसायात थोर संत होऊन गेले. अनेकांचा विविध कारणांनी छळ झाला तरी त्यांनी विठ्ठलाला सोडले नाही. खुद्द ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या कुटुंबियांचा अपरिमित छळ होऊनही कुठलाही शिवाशाप दिला दिले नाहीत. उलट देवाकडे पूर्ण विश्वासाच्या भल्याने पसायदान मागितले. नंतरच्या मांदियाळीतील संतांच्या स्वभाव, व्यवसाय, कार्यानुभवामुळे एकच विठ्ठल त्यांना कसा कसा दिसला, भावला हे पाहणे आपल्याला भावणारे आहे. संत गोरो गोरा कुंभार आपल्या अभंगात देवा तुझा मी कुंभार, नासी पापाचे डोंगर आणि न लिंपेची कर्मी न लिंपेची धर्मी न लिंपेची गुणधर्मी पुण्य पापा असे म्हणतात. संत नरहरी सोनार तर थेट विठ्ठलाला आपल्या व्यवसायातील वर्णन सांगतात. देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, देह बागेसरी जाणे अंतरात्मा नाम सोने, त्रिगुणाची करुण मूस आत ओतिली ब्रह्मरस, जीव शिव करुणी फुंकी रात्रंदिवस ठोका ठाकी, विवेक हातवडा घेऊनी कामक्रोध केला चूर्ण, मनबुद्धीची कातरी रामनाम सोने चोरी, ज्ञान ताजवा घेऊनी हाती दोन्ही अक्षरे जोखिती, खांद्या वाहुनी पोतडी उतरला पेल थंडी, नरहरी सोनार हरीचा दास भजन करा रात्रंदिवस.
संत सावता माळी यांना आपल्या मळ्यातील भाजीमध्ये विठ्ठल दिसतो. ते म्हणतात, आमची माळियाची जात शेत लावू बागाईत, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. संत तुकाराम महाराज समाजातील जाती भेदभावाबाबत उपरोधिकपणे म्हणतात, बरे देवा कुणबी केलो नाही तरी दंभेची असतो मेलो. संत जनाबाई त्यांना पडणाऱ्या तत्कालीन हलक्या कामाबद्दल म्हणतात, तैसेची पैसंगे येऊनी बाहेरी, वेंचुनिया भरीशेनी अंगे, ओझे झाले म्हणून पाठी पितांबरी घेऊनी घरी आणि तसे. संत कान्होपात्रा या महान संत कवयित्री, जन्माने गणिक कन्या, त्यांचे सांगणे काही वेगळेच. दीनपतित अन्यायी शरण आले विठाबाई, मी तो आहे यतिहीन न कळे काही आचरण, मज अधिकार नाही शरण आले विठाबाई, ठाव देई चरणापाशी तुम तुझी कान्होपात्रा दासी. संत चोखामेळा म्हणजे सर्वात साध्या भाषेत सर्वात उच्च तत्वज्ञान. ऊस डोंगा परिरस नवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी डोंगी परिजळ नव्हे डोंगे, काय भुललासी वरलिया रंगे. चोखा डोंगा परिभाव नवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. संत सोयराबाई या सहजपणे सर्वोच्च तत्वज्ञान सांगतात. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, मी तू पण केले वाया, पाहत पंढरीच्या राया. नाही भेदाचे ते काम, पळोनी गेले क्रोध काम, देही असुनी तू विदेही, सदा समाधिस्थ पाही. पाहते पाहते गेले दुरी, म्हणे चोख्याची महारी. प्रत्येकाला दिसलेला विठ्ठल हा आपापल्या दृष्टीने दिसलेला आहे. प भीमसेन जोशी हे विठ्ठल हा शब्द गाताना दोन टाळ एकावर एक वाजविल्यासारखे ठणठणीत वाटतात, तर श्रीधर फडके यांचा विठ्ठल जरा अधिकच मृदू असतो. ग दि माडगुळ माडगुळकरही विठ्ठलाला विविध घट बनविणारा वेडा कुंभार असे म्हणतात. जगदीश खेबुडकर ऐरणीच्या देवा तुला ठिणगे ठिणगी वाहू दे असे म्हणतात. आता आषाढी एकादशी आली आहे. लाखो वैष्णवांचा मेळा माऊली भेटीला निघाला आहे. सर्वांचा विठ्ठल एकच, पण त्यांचे दर्शन मात्र व्यवसाय, समाज, अनुभूती यांच्या विविध खिडक्यांमधून घेतले जाते. वारीमध्ये चालणारा, धावणारा, टाळकरी, माळकरी आणि ज्याला भेटायचे आहे तो असे सगळेच माऊली. चंद्रभागेच्या तीरी या माऊलीच्या रूपातील अवघा भक्तिरंग एकच विठ्ठल रंग होतो. मग सर्वांचे फक्त एकच काम उरते, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.